आज 144 वर्षांनी आज जो महायोग आलेला होता महाकुंभ मेळाव्याचा, आज 60 कोटीहून अधिक श्रद्धालू त्या ठिकाणी गंगा स्नानसाठी गेले होते आणि एक हिंदू आज प्रथमच एवढ्या अनेक वर्षानंतर आज हिंदू एकजूट झालेली होती आणि हिंदूंच्या एक श्रद्धेचा विषय होता. पण आज असं झालंय, ज्यावेळेला हिंदू एकजूट होतो त्यावेळेला सॉफ्ट टार्गेट म्हणून प्रत्येक हिंदूला केलं जातं. इतर जातीला आपण बघितलं असेल, मक्का, हज, बीज ज्या काही गोष्टी आहेत ह्यांना कधीही टार्गेट केलं नाही जात, पण फक्त हिंदू जर एकजूट झालं तर ह्याला दरवेळेला टार्गेट केलं जातं. ठीक आहे, गंगा शुद्ध झाली पाहिजे, त्याबद्दल कोणीही नाकारत नाही, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. पण आज श्रद्धेचा ज्यावेळेला विषय येतो, हिंदूंच्या एकजुटीचा ज्यावेळेला विषय येतो, ज्यावेळेला देशभरातून आणि जगभरातून किंवा 60 कोटीहून अधिक हिंदू एका जागेवर येतात, त्यावेळेला असं दरवेळेला हिंदूंना टार्गेट करून हिंदूंबद्दल अपप्रचार किंवा अशा ज्या काही गोष्टी एका हिंदू नेत्याकडनं होऊन, किंवा आपण ज्या वेळेला निवडणुकीला हिंदू नेता म्हणून प्रोजेक्ट करतो, पण दरवेळेला आपण हिंदूंनाच टार्गेट केलं, हे कितपत योग्य आहे? आणि आज हिंदू दुखावले जातात की एवढा एक चांगला कार्यक्रम किंवा एवढा एक चांगला आपण देशासमोर एक कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये कुठेतरी काहीतरी विघ्न आणायचं काम ही काही आपले नेते करत आहेत. हे खूप हुशार नेते आहेत, नक्कीच आम्हाला आदर आहे, पण कुठेतरी हिंदूंमध्ये विभागणी होऊ नये की हिंदूंबद्दल हे वारंवार गोष्टी घडत आहेत. ठीक आहे, एकदा झालं, त्यानंतर प्रत्येक वेळेला आपण गुढीपाडव्याच्या रॅलीमध्ये पण तेच झालं. आमची विनंती एवढीच आहे की ज्यावेळेला हिंदू एकजूट झालेला आहे, ही एकजूट अशीच राहिली पाहिजे आणि सर्वांनी त्याला समर्थन केलं पाहिजे, एवढीच यामागची उद्देश होता.
विधानसभेतलं अपयश या पक्षाला आलेलं हे या मागचं कारण असू शकतं का?
100% आपण एकदा विधानसभेला आपण प्रत्येक वेळेला जर आपण आपली भूमिका बदलत राहिली, एकदा आपण बोलणार हिंदू बोलणार, एकदा मराठी बोलणार, परत हिंदू बोलणार, परत नंतर एखाद्या वेळी झेंड्यामध्ये एखादा रंग आपण टाकणार, म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्ही जर तुमच्या भूमिका बदलत राहिलात तर जनता सुद्धा हुशार आहे. आपण एका वेळेला उत्तर भारतीयांना मारणार, नंतर त्यांच्या उत्तर भारतीयांच्या पूजेला आपण जुहूला जाणार, उत्तर भारतीय एखादी कुठली तरी प्रोग्राम ऑर्गनाईज करतो तिकडे जाणार, परत त्यांनाच कुठल्या तरी गुजरात्यांना मारणार, आपण जैन कास्टला मारणार, पण आपल्यासोबत आपले मित्र हे प्रत्येक जण बघतोय की आपले मित्र हे जास्त गुजराती आहेत, जैन आहेत आणि आपण त्यांना मारत बसणार. म्हणजे दरवेळेला भूमिका बदलायच्या, पण किती बदलायच्या हे सुद्धा मतदार विचार करतो. आणि मराठी मतदार, मी बोलतो आता, मराठी मतदार हा खूप हुशार झालेला आहे, त्याला माहिती आहे की हे दरवेळेला आपली भूमिका बदलत असतात आणि हिंदू म्हणून हे ना जर प्रोजेक्ट आता कोण करत असेल तर हे हिंदू जे आहेत एकजूट होऊन ह्यांना नाकारलेलं आहे आणि विधानसभेत हिंदूंनी दाखवून दिलेलं आहे की आपण जर दरवेळेला अशी भूमिका बदलली तर आम्ही तुम्हाला नाकारणार आहोत.
ते देखील असे म्हणतायत की हिंदू तुम्ही म्हणतायत, मात्र गणपतीच्या सणामध्ये तुम्ही बंदुका दाखवणारे, तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व शिकवणार, अशा पद्धतीची टीका देखील आहे ती संतोष धुरी यांनी केलेली आहे.
नाही, त्यांनी सिद्ध मनसेच्या वतीने काय झालेलं आहे, आपण सिद्ध करून दाखवा की गणपतीच्या मिरवणुकीत कुठे काय झालं. आपण सिद्ध करायचं असाल तर नक्कीच, पण आपण सिद्ध करणार नाही आणि वायफाय फक्त काहीतरी बडबड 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 करत बसणार. मी सांगतो ना, सिद्ध करा गणपतीची कुठे मिरवणूक होती आणि काय झालेले मिरवणुकीत, किंवा त्यावेळेला गणपतीची विसर्जन होतं, हे त्यांनी संतोष धुरींनी स्पष्ट करावं. मला असं वाटतं की त्यांचे
टीका केली आहे, बाबूने बाबांना विचारून बॅनर लावला का, अशी टीका तुमच्यावर.
नाही, त्या बाल्याला अजून माहीत नाही, त्याच्यामुळे त्याला बाल्यानी पहिलं त्याच्या बॉसला विचारावं की काय करू शकतो. आपल्याला काय झालंय, संतोष धुरीचं असं झालंय की वरळीमध्ये इच्छुक होते, त्यानंतर संतोष धुरीच्या जागेवरती संदेश देशपांडेला आणलं, त्याच्यामुळे तो बाल्या इकडचा ना तिकडचा, आता चार पक्ष फिरतोय. मला माहिती आहे की तो कुठे कुठे गेलेला होता विधानसभेच्या आधी, कोणाकडनं तिकीट घ्यायला. त्याच्यामुळे विषय भरकटवायला अनेक लोक आहेत, पण मला असं वाटतं की हिंदू म्हणून आज एकजूट राहिली पाहिजे आणि त्यांचे जे काही पक्षप्रमुख आहेत त्यांना पहिले त्यांनी शिकवावं किंवा त्यांना सांगावं की किती वेळा आपण वारंवार आपले विषय बदलणार, आपल्या भूमिका बदलणार किंवा जनतेसमोर आणि मतदारासमोर हे त्यांच्या नेत्यांना जायचं असतं, त्याच्यामुळे त्यांनी त्याचा विचार करायला हवा.
साहेब, दादरमध्ये
बालबुद्धी
प्रसिद्धीसाठी हा
मनसे आणि
बालबुद्धी
बॅनर लावण्यात आलेला आहे
शिवसेना आमने
बालबुद्धी आहे,
असं संतोष धुरी म्हणतायत.
सामने आली असं चित्र आहे का?
प्रसिद्धीसाठी बॅनर लावण्यात आलेला आहे असं संतोष धुरी म्हणतायत.
बालबुद्धी सारखे असे बॅनर लावलेले प्रसिद्धीसाठी, यांचं शिक्षण तरी काय?
नाही, मला बरं झालं शिक्षणाचं. आता मला असं वाटतं की त्यांचे जे काही नेते आहेत आज मराठी मराठी करतात, यांच्या नेत्यांच्या मुलं जर मराठी मीडियममध्ये शिकत होते का? आज तुम्ही कोणाला तरी उठसूट मारताय, काय करताय? आज तुमची मुलं कुठे शिकत होती? दरवेळेला मराठीचा जर तुम्हाला खरंच अभिमान होता तर मराठी माध्यमातून जसं राजसाहेब स्वतः होते बालवणमध्ये, तसे मराठी माध्यमातून तुमची मुलं शिकलेली आहेत का? बघा, ह्या विषयावरती मला जायचं नाही, एक कुठेतरी विषय भरकटवण्याचा विषय आहे. दरवेळेला हिंदू हा सॉफ्ट टार्गेट का व्हावा? प्रत्येक वेळेला तुम्ही हिंदूंमध्ये भांडणं लावणं, जसं निवडणूक आली मराठी, गुजराती, उत्तर भारतीय या काही गोष्टी चालू होतात आणि मताचं राजकारण इथे सुरू होतं. यानंतर मला असं वाटतं हिंदू जशी एकजूट आहे, जशी हिंदू याच्या नंतरच्या काळात देखील एकजूट अशीच राहील.
बालबुद्धीने हा बॅनर लावलेला आहे आणि नुसतं प्रसिद्धीसाठी हा बॅनर लावण्यात आलेला आहे असं संतोष धुरी म्हणतायत.
संतोष धुरीची बुद्धी व त्याच्या पक्षाची बुद्धी ही मतदारांनी दाखवली. आज ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला, मी माहीम विधानसभेत बोलतोय, ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला तिकडे तुमचे राजपुत्र उभे होते, पक्षाचे अध्यक्षांचे चिरंजीव उभे होते, पण आज ते तिसऱ्या नंबरला गेले, ते सुद्धा 35,000 मतं, म्हणजे त्याच्यानंतर आज सदा सरवणकरांना 51,000 मतं पडली आणि 35,000 म्हणजे तुम्हाला मतदार नाकारतायत. फक्त तुम्ही हे काही स्टंटगिरी जी काही करताय, पण तुम्हाला मतदार नाकारतायत हेही त्या अजून त्या पक्षाला कळत नाहीये. संतोष धुरी खूप मोठे नेते झालेले आहेत, पण अजूनही कॉर्पोरेशन जिंकायचं काय त्यांचं नशिबात नाहीये किंवा अजून तिकीट सुद्धा त्यांना मिळत नाहीये.
काही वर्षांपूर्वी राज ठाकरेंनी मशिदीचा मुद्दा काढला होता गुढीपाडवा मेळाव्यामध्ये.
पण साहेब, हा थेट मनसेला धोका आहे, कारण सेना भवन समोरच बॅनर लागलाय.
या गुढीपाडवा मेळाव्याला त्यांनी हिंदू धर्माचा गंगाजलचा विषय काढलाय. धर्माधर्मावर प्रत्येक गुढीपाडव्याला ते विषय काढताय आणि तेढ वाढवताय.
आपण ते बघितलं असाल की दरवेळेला काहीतरी विषय असे काढायचे आणि मतदारांमध्ये एक विचित्र चित्र निर्माण होतं. आज हिंदूंना मला कळत नाही की एक मेळावा झालेला आहे, त्यानंतर आपण किती वेळा म्हणजे आपण देश विदेशात या कुंभ मेळाव्याचा आपण देश विदेशाचे पाहुणे आपल्या इथे आले, एक नामलिकी 60 कोटी हिंदू म्हणजे झालं काय त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी गंगा स्नानचं एक गरिबापासून श्रीमंतपर्यंत प्रथमच हे असं झालेलं होतं आणि ह्या गोष्टीवरती आपण टीका करणं कितपत योग्य? आणि आपण एकदा टीका झाली त्यानंतर वारंवार तीच टीका करत राहावी म्हणजे तुम्हाला काय दाखवायचंय? ठीक आहे, गंगा पवित्र झाली पाहिजे, तुम्ही त्याचं शुद्धीकरण ज्या काही प्रकल्प आहे तो सुरू आहे, त्याच्यावर तुम्ही नक्कीच बोला, पण कुंभमेळ्यावर वारंवार आपण का टीका करताय हाच आमचा प्रश्न आहे.
ठीक आहे, एक मिनिट.
Thank you. काहींच्या विचारांचे काय हा नेमका काहींच्या विचारांचे काय?
हे ठीक करू नको अजिबात.
करण्याचा उपाय आहे.
काय बोलता?
तुम्ही जे उल्लेख केलेला आहे बॅनरवरती,
ज्यांना उल्लेख करायचा आहे त्यांना ती टीका बरोबर समजली आणि त्यांचे प्रवक्ते जसे धावत आले त्याच्यामुळे ज्यांच्यासाठी टीका होती त्यांना कळलं की कोण ह्या गोष्टी करतायत.
Thank you. 1 to 1.
हे चला एक पिक्चर करू.
अरे यार, माझा फोन लेट आला ना, मी करते.
हे चला चला.
विधानसभा निवडणुकीमधला पराभव हे बाहेर निघतंय असं तुम्हाला वाटतंय का?
एक कर. कर, कर.
सर, आम्ही काय
आवाज
झालं झालं टेमरे हो टेमरे झालं झालं झालं.
विधानसभेमधला पराभव, प्रधान सरवणकर यांचा विधानसभेमधला पराभव या गोष्टीला कारणीभूत आहे का?
नाही, विधानसभेतला पराभव मला वाटतं या हिंदूंनी समजायला पाहिजे, कारण की त्यावेळेला चुकीच्या पद्धतीने आणि राजकारण करून जे काही काही हिंदूंची सुद्धा यांना मतं पडली त्याच्यामुळे तो पराजय झालेला आहे. त्याच्यामुळे मतदारांनी समजायला पाहिजे की दरवेळेला यांची भूमिका कशा पद्धतीने बदलत असते आणि आपण हिंदू म्हणून एकजूट राहिलो तरच आज हिंदूंचा भगवा या ठिकाणी फडकेल.
बरोबर आहे, गंगा प्रदूषणाचाच विषय सन्मान्य साहेबांनी शिवतीर्थावर मांडला होता. परंतु हे जो बालबुद्धी जो बाबू आहे समाधान सरवणकर, आता काही लोकांनी मला प्रश्न विचारला, त्याच्यामध्ये तेच सांगितलं की समाधान सरवणकर हा कोण आहे? हा एक बालबुद्धी आहे, ज्याचं शिक्षण कमी आहे, ज्याची वैचारिक पातळीच कमी आहे. अशा या बालबुद्धीने मला वाटते आपल्या बाबांना पण न विचारता हा होर्डिंग लावलाय. त्याला मला वाटते नंतर दम मिळणार आहे त्याला वरून, कारण एक चुकीचं होर्डिंग लावलेलं आहे. कारण जर त्यांनी ते भाषण बघितलं असतं, शिवतीर्थावरचं साहेबांचं जे पूर्ण भाषण जर त्यांनी ऐकलं असेल तर त्यांनी मला वाटते होर्डिंग लावलं नसतं. हा डिवचण्याचा हा प्रसिद्धीचा प्रकार आहे, त्याला फक्त आणि फक्त प्रसिद्धी पाहिजे. तो काय डिवचणार आम्हाला, तेवढी लायकी पण नाही त्याची डिवचण्याची. त्यांनी फक्त प्रसिद्धी करता लावलेलं आहे. काय झालेलं आहे की आपण अभ्यासपूर्ण कुठल्याही गोष्टीवर बोलायला पाहिजे. जर त्यांनी पूर्ण भाषण साहेबांचं बघितलं असतं, साहेबांचं भाषण जर नीट ऐकलं असतं, साहेबांनी प्रत्येक मुद्दा हा विस्तृतपणे मांडला. आणि पहिलंच साहेब भाषणाला उभे राहिले त्यावेळेला साहेबांनी हेच सांगितलं की वेळ आहे ना, मला बोलायचं आहे. कारण साहेबांनी प्रत्येक मुद्दा कुठेही कोणी त्या मुद्द्याला ट्विस्ट करू नये याकरता साहेबांनी प्रत्येक मुद्दा हा नीट व्यवस्थितपणे विस्तृतपणे मांडला आणि प्रूफ देऊन मांडला. मग तो संतोष देशमुखचा असून दे, औरंगजेबाचा असून दे, नाहीतर मग गंगेच्या प्रदूषणाचा, अपवित्र नाही. साहेबांनी कुठेही त्याचं पहिलं पण ज्यावेळेला भाषण साहेबांनी केलं त्याच्यामध्ये पण कुठेही त्यांनी अपवित्र असा शब्द वापरलेला नाही. नदी गंगा नदी ही अशुद्ध झालेली आहे हे त्यांनी मुद्दा मांडलेला आहे. आणि ते आता नाही, हे काँग्रेसच्या काळात जेव्हापासून आहे, काँग्रेसचं राज्य होतं तेव्हापासून गंगा शुद्धीकरण शुद्धीकरण हा प्रकल्प चालूच आहे. मोदींचं सरकार आलं तरी प्रकल्प चालूच आहे अजून शुद्धीकरण. म्हणजे शुद्धीकरण का करतायत? कारण अशुद्ध पाणी आहे म्हणूनच करतायत ना. नाही तर कशाला 60 कोटी, 70 कोटी, 200 कोटी, 500 कोटी कशाला खर्च केले असते? हे अशुद्ध पाणी याकरताच. हा, आता तुम्ही म्हणाल लोकांनी, एवढ्या लोकांनी 60 कोटी लोकांनी तिकडे स्नान केलं, बरोबर आहे, सगळ्यांच्या भावना आहेत, सगळ्यांनी तिकडे स्नान केलं, पण कोणाची असं बोलण्याची हिंमत नव्हती. सगळ्यांनी येऊन खाजगीमध्ये सांगितलं की तिकडे पाणी खूप अशुद्ध होतं, पाणी खूप हे होतं, अंगाला नंतर हे होतं, खाज आली, हे आली वगैरे सगळ्या खाजगीमध्ये गोष्टी केल्या. कोणी असं कॅमेऱ्यासमोर किंवा व्हॉट्सअपवर कोणीही सांगितलं नाही, कारण तेवढी हिंमत लागते. ती साहेबांनी सांगितलं कुठल्याही नदीचं पाणी हे पवित्रच आहे, कारण पाण्याशिवाय जीवनच नाहीये. आपण फक्त मे महिना आला की आपल्याला पाण्याबद्दल आठवण होते आणि मग त्यावेळेला आपण बोलतो पाणी बचाव, पाणी बचाव आपलं चालू होते. पण हे पाणी येतं कुठे शेवटी? नद्यांमुळे येतं ना पाणी आपल्याला. धरणामध्ये पाणी जे येतं हे नद्यांमुळेच येतं.
संतोषजी, याच्यामध्ये मुद्दा असा होता, ह्याच्या होर्डिंग लावण्याचा किंवा डिवचण्याचा तुमच्या मागे एक मुद्दा असा पण असू शकतो का? तुम्ही सांगा ती शक्यता. विधानसभा निवडणुकीमध्ये एकंदरीतच तिकीट वाटपावरून किंवा शेवटच्या दिवशी जो प्रकार घडला त्याची काही किनार आहे या होर्डिंगच्या मागे असं तुम्हाला वाटतंय? संशय आहे तुम्हाला?
नाही, हा प्रश्न मला वाटतं ना बाबूला विचारावा, कारण त्यांनी हार त्याच्या बाबाची झालेली आहे, त्यामुळे बाबाला त्यांनी विचारून बाबूने लावलाय ना काही विचारावं तुम्ही, कारण तेवढी बाबूची ना डेअरिंग पण होणार नाही. हा प्रश्न तुम्ही मला वाटतं त्यांना विचारा. डिवचणे वगैरे त्याची लायकी पण नाहीये.
येत्या काळामध्ये काही मनसे विरुद्ध शिवसेना शिंदेच्या पक्षाचा नवीन वाद पाहायला मिळेल.
नाही नाही, हा बाबूची लायकी नाही हो. हा कुठे नेता वगैरे हा काही नाही, हा असंच कुठे प्रकाश झोतामध्ये नाहीये. याला कोण तिकडचे कार्यकर्ते पण शिंदे सेनेचे विचारत नाहीयेत, मग करणार काय? मग कुठेतरी आपण दिसलो पाहिजे. हिंदू हिंदू म्हणता आणि गणपतीच्या सणामध्ये रिव्हॉल्वर घेऊन फायरिंग करता आपल्या जुन्या सहकार्यावर, आणि नंतर खोटं जाऊन सांगता आम्ही फायरिंग नाही केली म्हणून. त्यांच्यात हिंमत नाही ना, केलं तर केलं, नाही केलं म्हणून बोलतायत तिकडे.
पराभवाची सल दिसते यामध्ये थोडं.
नक्कीच नक्कीच हे पराभवाची सल झालेलीच आहे, हे दिसतंय तुम्हाला. आणि महत्वाचं म्हणजे या बाबूचा शिक्षणाचा अभाव.
संतोषजी, येत्या काळामध्ये पालिका निवडणुका आहेत, यालाच धरून कुठेतरी हा प्रयत्न असू शकतो का?
हा तेच चाललंय ना, कारण कसं आहे की मला माझ्याकडून कुठली कामं होत नाहीये, मी कुठे पिक्चरमध्ये दिसतच नाहीये, तर मला काय करणार? बाबाची पुण्याई आहे शेवटी. बाबा पण आता आमदारकी हरल्यानंतर बाबा पण आता फक्त सिद्धिविनायक सिद्धिविनायक करत बसलेले आहेत, तिकडे सिद्धिविनायकमध्ये जाऊन बसलेले आहेत. मग आता प्रकाश झोतात कसं येणार? होर्डिंग लावलंय, एक होर्डिंग लावल्याबरोबर सगळ्या पत्रकारांनी दखल घेतली, धावपळ चालू झाली, हेच आहे.
संतोषजी, त्यामध्ये ज्या होर्डिंग लावले आहे त्यामध्ये एक वाक्य आहे, गंगाजल शुद्धच आहे पण काहींच्या विचारांचे काय, हा निशाणा कोणाकडे असेल असं वाटतं तुम्हाला?
तर तुम्हाला मी पहिलं पण तेच सांगितलं की गंगाजल शुद्ध आहे,
नाही, हा थेट आमच्या तरी हा थेट राज ठाकरेंना डिवचण्याचा प्रकार आहे.
त्याची मी सांगितलं ना की त्याची लायकी नाही आहे ती. त्याला कोणीतरी बालबुद्धी आहे, बालबुद्धी कसं लहान मुलाला कोणीतरी सांगितलंय बाबा हा चांगला मुद्दा आहे, तुझा हा मुद्दा जर घेतलास तर तुला प्रसिद्धी मिळेल, असं हे कोणीतरी सांगितलं असणार त्याला. मला वाटतं हे बाबांनी पण सांगितलं नसेल त्याच्यात, होर्डिंग लाव तुला प्रसिद्धी मिळेल, आणि त्याकरताच त्यांनी फक्त हे होर्डिंग लावलेलं आहे.